पळत धावईत वईत,
पळत धावईत, पळत धावईत वईत, पळत धावईत.
आली राजवाड्याला गा, आली राजवाड्याला. देवलिंग बीरापा, देवलिंग बीरापा, देवलिंग बीरापा, देवलिंग बीरापा. दगडाची तलप पायथ्यान लावून, पायथ्यान लावून झोपी बाबा गेल्या ते, झोपी बाबा गेल्या ते, झोपी बाबा गेल्या ते. राक्षसाच्या वाड्यात, राक्षसाच्या वाड्यात, चिचच्या बनात भिरडी एवढ्या गावाला.
हा
देवलिंग बिराप्पा राजवाड्यामध्ये गेला. दगडा दगडाला सगळं अख्खा मायावाचं नाव लिहून टाकलं होतं.
दगडा दगडाला त्या ठिकाणाला दरवाजाला सुद्धा अक्का मायावाचं नाव लिहून टाकलं होता. अक्का मायावाच्या स्वाध्यान वाडा केल्यासारखा केला होता.
हा परिपूर्ण बसवला होता. आक मायावाच्या नावावर वाडा केला होता. तांब्याचं दप्तर देवाने एवढं तयार केलं होता भंडाऱ्याच्या जोरात. आणि आकाजवळ ही दप्तर दिला आणि देवाने पाय लावला दरवाजाला आणि झोपला.
देवे झाला पाय लावून देव त्या ठिकाणाला झोपी करत होता त्या दैताच्या राजवाड्यामध्ये.
राक्षीने त्या ठिकाणाला आली, दरवाजा काढायला देवाने पाय लावलेला, दरवाजा उघडला असा झाली आला.
दरवाजाला हात लावून दरवाजा दाबत्या तर दरवाजा आत सुद्धा जाईना असं झालं.
विचार केला, दिन महान उगवला, तांबडं चांबळं फुटलं, सूर्यनारायण अस्तिमन झाला, गावातले लोक सगळं जागा झालं.
आणि दरवाजाला धक्का देऊन देऊन राग रगड झालं होता.
दरवाजाच उघडायला काय करायचं त्याच्या आता म्हणून
विचार केली मनी दिला ना त्या त्या वनदेवी तिनं.
सूर्यनारायण अस्तिमन झाला. देवाने दरवाजा काढला आणि देव दरवाजाच्या तोंडाला उभा राहिला होता.
दरवाजाच्या तोंडाला उभा राहिला होता त्या ठिकाणाला वनदेवी तिला तळव्याच्या आगीन मस्तकाला चढली होते.
विचार केला म्हणे देण्याला वनदेवी आत राजवाड्यामध्ये प्रवास करू लागले आणि राजवाड्यात राहून काय म्हणते,
काय म्हणत होते?
आता खाण्यासारखी बी ताकद नाही, सूर्य अस्तमान झाला, उद्या.
होय.